नमस्कार, मी Milind Pagare. आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघूया इयत्ता सातवी गणित या विषयातील कोन व कोनांच्या जोड्या यामधील उपघटक कोटिकोन. या ठिकाणी आपण कोन पी क्यू आर हा काटकोन काढलेला आहे. त्याच्या अंतर्भागात आपण एस हा एक बिंदू घेतलेला आहे. किरण क्यू एस हा आपण काढला. क्यू एस किरण काढल्यामुळे या ठिकाणी आपल्याला कोन पी क्यू एस आणि कोन एस क्यू आर हे दोन कोन दिसत आहेत. कोन पी क्यू एस आणि कोन एस क्यू आर यांच्या मापांची जर आपण बेरीज केली तर ती किती मिळेल? साहजिकच हा कोन पी क्यू आर जो काटकोन आहे म्हणजे नव्वद अंशाचा आहे, तेवढीच बेरीज या दोन कोनांची मिळणार आहे. ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते ते कोन परस्परांचे कोटिकोन आहेत असे म्हणतात. येथे कोन पी क्यू एस, कोन पी क्यू एस व कोन एस क्यू आर, कोन एस क्यू आर हे परस्परांचे कोटिकोन आहेत. आज आपण कोटिकोन समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.